मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? पर्याय आपल्या समोर. पर्याय A Godavari, B Ganga, C Brahmaputra, D Yamuna. आणि उत्तर आहे बी गंगा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरे आहेत? A Krishna, B Godavari, C Tapi, D Narmada. आणि उत्तर आहे पर्याय बी गोदावरी. पुढचा प्रश्न, दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून कोणता दिवस साजरा करतात? ए एकवीस ऑक्टोबर, बी चोवीस ऑक्टोबर, सी चौदा नोव्हेंबर, डी यापैकी नाही. पर्याय आहे बी चोवीस ऑक्टोबर. पुढचा प्रश्न, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? पर्याय पाहूयात. A Mahatma Phule, B Vishnudas Bhave, C Annasaheb Kirloskar, D Acharya Atre. उत्तर आहे ए महात्मा फुले. पुढचा प्रश्न, अठ्ठावन्नाव्या ज्ञानपीठ पुरस्कार कोणास मिळाला आहे? पर्याय A Damodar Mauzo, B Nilmani Phukan, C Amitav Ghosh, D कवी गुलजार. उत्तर आहे पर्याय डी कवी गुलजार. तुमच्यासाठी एक कोडे, कोंबडी देते अंडी, गाय देते दूध, पण असा कोण आहे जो दूध आणि अंडी दोन्ही देतो? कोड्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांना सामान्य ज्ञानाची वा आवड निर्माण होण्यासाठी व्हिडिओ नक्की पाठवा.